Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील गोताणे गावात श्रावण मास समाप्ती दिनानिमित्ताने काढण्यात आली त्रिशूल व रथाची भव्य दिव्य मिरवणूक. धुळे तालुक्यातील गोताणे गावाची ओळख ही प्रति पंढरपूर म्हणून आहे. या गावात धार्मिकतेची पर्वणी आजही दिसून येते. गोताणे गावात श्री विठ्ठल रुक्माई मंदिर, श्री भातेजी छत्रवीर मंदिर आदी विविध देवदेवतांची मंदिरे आहेत. दरम्यान श्रावण मास म्हटलं की या मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल पाहावयास मिळते. गोताणे गावातील पाडळदे या रस्त्याकडील हिरवाईच्या शालू पांघरलेल्या डोंगरावर श्री शिवशक्ती छत्रवीर भातीजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे. मंदिरात श्रावण महिन्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर आज रोजी सकाळी संपूर्ण गावातून रथ व त्रिशूल मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत मोठ्या संख्येने महिला, पुरुष व ग्रामस्थ सहभागी झालेले होते. विशेषतः म्हणजे या कार्यक्रमासाठी गोविंद महाराज वाडीधाम यांच्यासह अजबसिंग महाराज ब्राह्मणगाव, प्रथम दादा महाराज रतनबारा, रमेश महाराज वाडीधाम, हुरुजी महाराज, मोहन महाराज, तेजस महाराज वाडीधाम यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे श्री शिवशक्ती छत्रवीर भातीजी महाराज मंडळ गोतानेच्या वतीने मंदिरात 42 दिवसांचा उपवास व अखंड ज्योत लावण्यात आलेली होती. मंडळाच्या वतीने तयार करण्यात आलेले 15 फूट त्रिशूल ही गोविंद महाराज यांच्या शुभ हस्ते श्री छत्रवीर भातीजी महाराज मंदिर येथे उभारण्यात आली. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात आज 12 वाजेपासून भजन संध्या कार्यक्रमासह महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी गोताणे गावासह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठा सहभाग नोंदविला. दरम्यान या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री शिवशक्ती छत्रपती महाराज मंडळ गोतानेच्या वतीने परिश्रम घेण्यात आले.
सर्व क्षेत्रवीर बातोजी महाराज मित्रमंडळ गोताणे सर्वांच्या आशीर्वादाने गोताणे नगरीमध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी होत असतो. आमचे गोताणे गाव एक भूमिका माता ठेवण्यात जाते. एक सर्व परिसर मंडळी या भोजनाला भंडाऱ्याला सर्व नियोजन असतं. सर्व कार्य, सर्व मित्रमंडळ सर्व हजर राहता इथं. आणि आमचे सद्गुरू अजबसिंगजी महाराज यांचं दरवर्षी मिरवणूक पालखी निघते आणि आमचे अजबसिंगजी महाराज यांचं सुद्धा मिरवणूक पालखी निघते दरवर्षी. नेहमीप्रमाणे आमचा कार्यक्रम होत असतो. हा सर्व महिला माता, माता पिता सर्व इथं आता हाजरी लावता कार्यक्रमाला. बहुत सर्व शुभेच्छा असते. आमचे सहकार्य, सर्वांचे सहकार्य असतं इथं. हे आमची नम्र विनंती.